SANGLI शहरातील शंभर फुटी रोडवर असलेल्या चेतना पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्याजवळ असणारी पैशांची बॅग अज्ञात चोरट्यांनी हातोहात लंपास केली. यामध्ये बावीस हजार सातशे पन्नास रुपये होते. सदर चोरीची घटना ही गुरुवार दिनांक वीस जून रोजी सायंकाळी चार ते पाच वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी कर्मचारी प्रशांत रमेश कांबळे, वय वर्ष बत्तीस, राहणार SANGLI यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शहरातही शंभर फुटी रोडवरील म गुलमोहर कॉलनी येथे चेतना पेट्रोल पंप आहे. या ठिकाणी प्रशांत कांबळे हे पेट्रोल भरण्याचं काम करतात. गुरुवार दिनांक वीस जून रोजी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास पेट्रोल पंपावरील पाच नंबरच्या पॉवर पंपावर त्यांनी पैशांची बॅग ठेवली. सदरची बॅग आणि त्यातील बावीस हजार रुपये बावीस हजार सातशे पन्नास रुपये रोखी अज्ञात चोरट्यांनी कोणाचं लक्ष नसल्याचं पाहून हातोहात लंपास केली. काही वेळानं चोरीची घटना निदर्शनास येताच कांबळे यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.